आता लंडनमध्ये महाराष्ट्र भवनची स्थापना होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची एक घोषणा केली आणि त्याच्यापैकी मराठी नेत्यांना आपल्या मराठी जनांना आपल्या हक्काचं आणि स्वतःच्या मालकीचं सांस्कृतिक भवन मिळावं ही अनेक वर्षांची मागणी आता पूर्ण होणार आहे. चर्च ऑफ इंग्लंडची इमारत खरेदी करून त्या ठिकाणी महाराष्ट्र भवन उभारण्यासाठीच पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला गेलाय.
लंडनमध्ये ज्यावेळी महात्मा गांधी दुसऱ्यांदा टेबल कॉन्फरन्ससाठी गेले तरी त्यांच्याबरोबर त्यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर एन सी केळकर नावाची व्यक्ती होते, गृहस्थ होते. त्यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रामध्ये महा लंडनमध्ये महाराष्ट्र मंडळ हे त्या ठिकाणी स्थापन केलं आणि महाराष्ट्र शासनाच्या मराठी विभागानं पाच कोटी रुपये लंडनच्या महाराष्ट्र मंडळाला द्यायचा निर्णय घेतला आणि तो लिलाव जो आहे हा मराठी भवनासाठी आम्ही पाच कोटी रुपये देऊन तो लिलाव आम्ही महाराष्ट्र शासनाने घेतला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.